नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला या ठिकाणी केंद्र सरकार मुलीला प्रत्येकी 1 लाख रुपये देणार आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी शासनाने असा एक योजना आहे, लेक Ladki Yojana. तर मित्रांनो, मी तुम्हाला लेक लाडकी योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नेमकं lek Ladki Yojana काय आहे, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो याचे काही उद्देश आहे. मित्रांनो, केंद्र सरकारनं ही योजना का बरं काढली, कारण त्याच्यामागे उद्देश अशी आहे की स्त्री पुरुष आणि मुलगा आणि मुलीचा भेदभाव या ठिकाणी बंद व्हावा आणि मुलींचा जन्मदर वाढावा. त्याचबरोबर एक प्रेरणा देण्यासाठी, महिलेला आणि मुलींना प्रेरणा देण्यासाठी सरकारने योजना काढलेली आहे. ते अंतर्गत तुम्हाला मुलीचा जन्म झाल्यावरती 5,000 रुपयाची रोख मिळते. मुलगी 5व्या वर्गात गेल्यानंतर तुम्हाला 10,000 मिळतात. मुलगी 6व्या वर्गात गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी 60,000 मिळतात. अशा प्रकारचे तुम्हाला स्टेप बाय स्टेप या ठिकाणी रक्कम मिळते मित्रांनो. ठीक आहे, आणि याची महत्त्वाच्या अटी व शर्ती अशा आहेत की तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक पाहिजेत, त्याचबरोबर तुमच्याजवळ केशरी रेशन कार्ड पाहिजे किंवा तुमच्याजवळ पिवळं रेशन कार्ड पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, याचे सर्व डॉक्युमेंट जे लागतील, तुमचे ॲड्रेस, तुमच्या जातीचा दाखला, आधार कार्ड, बँक खात्याचं पासबुक, बँक खात्याला आधार कार्ड लिंक असलेलं, असे सर्व प्रकारचे महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी लागतील मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे लाडकी कन्या योजना आणि लाडली कन्या योजना म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही हा फॉर्म भरा लाडक्या कन्या योजनेचा. लाडक्या बहिणीचा तर सर्वांना माहीत आहे, परंतु लाडक्या कन्येचा सुद्धा बऱ्याचशा लोकांना अजून तरी माहीत नाही. ठीक आहे, तर भरत लाडक्या कन्या योजनेचा फॉर्म भरून टाका, जेणेकरून तुमचा फायदा होईल मित्रांनो. आणि मी परत तुम्हाला अटी व शर्ती सांगून देतो, तुमच्याजवळ केसरी रेशन कार्ड पाहिजे किंवा तुमच्याजवळ पिवळं रेशन कार्ड पाहिजे यासाठी. त्याचबरोबर संबंधित जे बाळ असणार आहे त्याचा जन्म 1 एप्रिल 2023च्या नंतर झाला पाहिजे. ठीक आहे, 1 एप्रिल 2023च्या नंतर ज्या बाळाचा जन्म झाला त्यालाच फक्त ही योजना लागू आहे. ठीक आहे, तर निश्चितच त्या योजनेचा फायदा घ्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती आणि सूचना आहेत, काय अटी शर्ती आहेत ते बघून घ्या. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय आहे हे बघा, व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक बटन आहे, ते दाबल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती दिसेल मराठीमध्ये, ती माहिती वाचून घ्या आणि त्यानंतर त्याच्या अटी व शर्ती वाचून घ्या. ठीक आहे, आणि संपूर्ण माहिती मिळवा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. ठीक आहे, आणि मित्रांनो, जर तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न पडले असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर ठिकाणी देऊ शकतो. ठीक आहे, आणि मित्रांनो, मी इतरसुद्धा गव्हर्नमेंटच्या योजनांवरती किंवा गव्हर्नमेंटच्या स्कीमवरती व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही ते प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा तुम्ही शॉर्टमध्ये जाऊनसुद्धा ते व्हिडिओ बघू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंटच्या स्कीमसह. ठीक आहे, तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.